Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. सर्वांना नमो बुद्धाय, जय भीम. मी डॉक्टर प्रवीण शंकर बोर्डे, धम्मसेवक. आपण पाहत आहात अजिंठा बुद्ध विहार धाड YouTube channel.
Ajanta Buddha Vihar Dhad YouTube channel.
आज 12 डिसेंबर, आजच्याच दिनी म्हणजे 12 डिसेंबर 1912ला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सुपुत्र यांची आज जयंती. चैत्यभूमीचे जनक तसेच बौद्धाचार्याचे जनक असे भैयासाहेब उर्फ यशवंतराव आंबेडकर यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त सर्वप्रथम त्यांच्या स्मृतींना त्रिवार वंदन आणि विनम्र अभिवादन. आपल्याला जर विज्ञानवादी जगायचं असेल आणि स्वयंप्रकाशित व्हायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला बुद्धांचे विचार घ्यावे लागेल, तदोदत महामानव डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आपल्याला घ्यावं लागेल. तर यासाठी काय करावं लागेल, तर स्थानिक लेवलचे आपल्याला बौद्धाचार्य म्हणा, केंद्रीय शिक्षक म्हणा, जे भारतीय बौद्ध महासभेचे काम बघतात, त्यांच्याशी जे जोडलेलं नातं आहे त्यांचं पाचारण करा. आपल्या परिसरामध्ये जे अभ्यासू तत्त्वज्ञ मंडळी आहेत त्यांचं तुम्ही त्यांना बोलून त्यांच्याकडून तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे की तुम्ही आपले जे वंदनीय पूजनीय भिक्षू आहेत, ज्याला आपण जे धम्मगुरू आहेत, त्यांना बोलवून त्यांचं पाचारण करून आपल्याला योग्य ते असे बुद्धांचं ज्ञान, बुद्धांची धम्मदेसना, बुद्धांचे विचार आपल्याला भंतेजीकडून ऐकून घ्यायचे आहे. आणि भंतेजी जर उपलब्ध जर नसले तर तुमच्याकडे बरेचसे असे महामानवांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पुस्तकं असतील, ज्यामध्ये बरेचसे असे ग्रंथ बाबासाहेबांचे आहे की जे खूप असे आपल्याला वाचण्यासारखे आहेत. तद्वतच बुद्ध आणि धम्म हा बाबासाहेबांनी लिहिलेला ग्रंथ जो आहे, हा जर तुम्ही ग्रंथ वाचला असेल तर माझं तुम्हाला परत असं आव्हान आहे की परत परत वाचा. तुमच्याकडे जर मिलिंद प्रश्न जर उपलब्ध असेल तर खरंच तो पण तुम्ही परत परत वाचा.
शूद्रपूर्वी कोण होते हा ग्रंथही देखील तुम्ही परत परत वाचा. हा सुद्धा खूप चांगलं पुस्तक आहे. माझं एवढंच सांगणं राहील की तुम्ही जर तुम्हाला घडवायचं असेल तर तुम्ही वाचन चालू ठेवा. कमीत कमी दिवसभरातून तुम्हाला जर वेळ मिळाला तर 1 तास कमीत कमी वाचन करा. मग ते कोणत्याही क्षेत्रातलं असो, त्यामुळे तुमच्या बुद्धीला चालना मिळेल. बुद्धीला चालना मिळाल्यानंतर तुमच्या बुद्धीला प्रश्न पडतील आणि बुद्धीला प्रश्न पडले म्हणजे तुम्ही बुद्धत्वाकडं, बुद्धांच्या विचाराकडं, बाबासाहेबांच्या विचाराकडे वाटचाल सुरू केलेली आहे असे आपण गृहीत धरून आपण वाचनाला सुरुवात करा. म्हणजेच वाचाल तर वाचाल हे जर बाबासाहेबांचं वाक्य त्यांनी सांगितलेले आहे, मूलमंत्र सांगितलेले आहे, त्याचा आपण आणि आपल्याला एवढा पवित्र आणि विज्ञानवादी धम्म दिला तर त्याचं आचरण आपल्याला केलं गेलं पाहिजे. नाहीतर आपण या जगात येऊन, या पृथ्वीवर येऊन काही फायदा होणार नाही. ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिलाच, परंतु खरं आपल्याला जर मोकळा श्वास घ्यायचं जर विचार केला तर तो बाबासाहेबांनी दिला. म्हणून स्वयंप्रकाशित व्हा म्हणजे आपल्या अंतर्मन जे आहे त्या अंतर्मनाला उजाळा द्या. जसं आपण आंघोळ करताना साबणीचा वापर करतो, तसंच अंतर्मनासाठी उजळण्यासाठी आपल्याला प्रज्ञाशील करुणा आणि बुद्धांनी दिलेल्या पंचशिलाचं आपल्याला आपल्या अंतर्मनाला साबण घासायचे आहे, अष्टशिलाची साबण घासायची आहे. म्हणजे आपलं अंतर्मन जे आहे, ज्याला चित्त म्हणू, ज्याला मन म्हणू, ते उजळून निघल आणि आपण 10 पारमिता कसे पूर्ण होईल याच्याकडे जाऊ. तर सांगणं एवढंच आहे की अंधश्रद्धेकडे जाऊ नका, थोटांडाकडे जाऊ नका. जो विज्ञानवादी धम्म आपल्याला भगवंतांनी दिलेला आहे त्याचं आचरण करा आणि आपण स्वयं प्रकाशित व्हा. नमो बुद्धाय, जय भीम.
Ajanta Buddha Vihar Dhag YouTube channel.
बुद्धं शरणं गच्छामि।